शरद पवार गट जाहीरनाम्यात या मुद्द्यांचा समावेश. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाने जाहीरनामा प्रकाशित केला आहे. या जाहीरनाम्यात अनेक मुद्द्यांचा समावेश करण्यात आला आहे. गॅस सिलेंडरच्या दरवाढीपासून ते महिलांसाठीच्या आरक्षणापर्यंतच्या सर्व मुद्द्यांवर भाष्य करण्यात आलं आहे. यामध्ये गॅसच्या किमती कमी करून त्या 500 रुपयापर्यंत आणल्या जातील आणि गरज पडली तर केंद्र सरकार त्यासाठी अनुदानही देईल. त्याचबरोबर पेट्रोल डिझेलवरील करांची पुनर्रचना करू, असं देखील जयंत पाटील यांनी जाहीरनाम्यात म्हटलं आहे.
धोरण आणि लोकशाहीच्या मूल्यांचं जतन ह्या पद्धतीचे शीर्षक ह्या जाहीरनाम्यात आहेत. मी आदरणीय जयंत पाटील साहेबांना विनंती करते की त्यांनी ह्याच्यावर उहापोह करावा. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शपथनाम्यामध्ये गेल्या 10 वर्षात मतदारांची जी फसवणूक झालेली आहे, प्रचंड महागाई या देशात वाढलेली आहे, 45 वर्षात सगळ्यात जास्त बेरोजगारी आज या देशात आहे, शेतकऱ्यांची दुरावस्था झालेली आहे, कॉर्पोरेटसाठी पक्षपाती धोरणं अवलंबून इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून स्वतःची पक्षात प्रचंड देणग्या घेण्याचं आणि सरकारी यंत्रणांचा गैरवापर करण्याचे अनुभव आपण घेतले आहेत. नोटबंदी, खाजगीकरण जे काँग्रेस पक्षाच्या पंडित जवाहरलाल नेहरूंच्या वेळी उभं राहिलं, त्या सर्वच गोष्टींचं खाजगीकरण करण्यावर या सरकारचा भर आहे. महिला या देशात सुरक्षित नाहीत. पर्यावरणाचा हानी करणारा विकास कायद्याची मोडतोड करून करण्याचा जो प्रयत्न झालाय, या सगळ्यांच्यावर आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे. त्याचबरोबर या शपथपत्रामध्ये आमच्या सर्व घटकांना समाजातल्या न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करू ही भूमिका आम्ही मांडलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाकाच्या गॅसच्या किमती या कमी करू आणि त्या 500 रुपयाच्या दरम्यान त्या निश्चित करू आणि त्यासाठी आवश्यकता वाढली तर केंद्र सरकार त्याला सबसिडाईज करेल, जसं पूर्वी UPAच्या राजवटीत होत होतं त्याच पद्धतीनं या देशात आमच्या भगिनींच्या वापरातला सगळ्यात मोठा गॅसचा वापर त्याला त्या गॅसच्या किमती निश्चित करू. पेट्रोल आणि डिझेलवर जो कर असतो त्या करांची पुनर्रचना करू, जेणेकरून देशातली महागाई वाढण्यासाठी सगळ्यात मोठं कारण पेट्रोल आणि डिझेलचे दर आहेत, त्याला आम्ही मर्यादित करण्याचं काम करू. त्याचबरोबर देशात जे शासकीय नोकऱ्या असतील, आता केंद्र सरकारमध्ये जवळपास 30 एक लाख शासकीय नोकऱ्या आहेत, त्या रिक्त जागा, शासकीय नोकऱ्या म्हणण्यापेक्षा रिक्त जागा, सत्तेत जर आम्ही सहभागी झालो तर सत्तेत गेल्यानंतर त्याचा आग्रह करू भरती करण्याचा, किंवा मग या रिक्त जागा भरून देशातल्या जनतेला चांगली सेवा सरकारच्या माध्यमातून देण्यासाठी आग्रही राहू. परत महिलांचं आरक्षण शासकीय नोकरीत 50% ठेवण्याचा आग्रह करू आम्ही. त्याचबरोबर या देशात GST जो कर देशातल्या लोकांना आता लुबाडण्याचंच काम करतोय, त्याला ह्युमन फेस देण्याचा आवश्यकता आहे. आणि अर्थतज्ञ विजय केळकर यांनी एका काळी सांगितलेलं होतं की एकच टॅक्स असला पाहिजे आणि त्यामुळं एकच टॅक्स करताना या देशात सर्व राज्यात इतकी विभिन्नता आहे की प्रत्येक राज्याला वेगवेगळ्या वस्तू तिथल्या सामान्य जनतेसाठी महत्त्वाच्या असतात आणि तो राज्याने कर ठरवण्याचा अधिकार हा GSTचा कायदा करतानाच गमावण्यात आला. त्याविषयी विधानसभेत देखील आम्ही आमची बाजू मांडलेली की राज्यांचे अधिकार जाऊ नयेत, पण कायदा असा झालेला आहे की देशातल्या कोणत्याही राज्याला काही अधिकार नाही. पुन्हा ते अधिकार व्हॅल्यू ॲडेड टॅक्सच्या वेळी जशी एम्पॉवर्ड कमिटी होती फायनान्स मिनिस्टरची, तसं एक काउन्सिल केलं जाईल आणि त्या काउन्सिलला पूर्णपणाने हा अधिकार दिला जाईल. केंद्र सरकारचा त्यातला हस्तक्षेप हा मर्यादित राहील किंवा मिनिमम राहील. त्याचबरोबर आपल्या देशामध्ये अप्रेंटिसचा कायदा मंजूर करत असताना आम्ही त्या दुरुस्त्या करत असताना डिग्री आणि डिप्लोमा पासआउट झाला मुलगा की त्याला एक वर्षासाठी स्टायपंड देण्याची भूमिका आम्ही ठेवलेली आहे. 8,500 रुपये त्याला स्टायपंड दर महिना पहिल्या वर्षासाठी मिळेल. जोपर्यंत त्याला नोकरी मिळत नाही तोपर्यंत पहिल्या वर्षी त्याला हा आधार देण्याचं काम आम्ही करू. देशातल्या स्पर्धा परीक्षांसाठी जे शुल्क आकारलं जातं आणि फार मोठ्या प्रमाणात युवकांच्याकडून शुल्क गोळा करण्याचा तो एक केंद्रीय आणि राज्याच्या सरकारांचा उत्पन्नाचं साधन झालेलं आहे. एवढं मोठं स्पर्धा परीक्षांसाठी शुल्क आकारलं जातं. आमचं सरकार आलं तर ते शुल्क देशातलं माफ केलं जाईल. त्याचबरोबर आमच्या महिला आणि मुलींच्यासाठी स्त्री शिक्षणातले जे काही अडथळे आहेत ते दूर करण्याचं काम आम्ही करू. त्याचबरोबर समाज, शाळा आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर महिलांच्या सुरक्षिततेची व्यवस्था करण्यासाठी कडक कायदे आणले जातील आणि शाळा आणि महाविद्यालयात सेफ्टी ऑडिट मुलींच्यासाठी राबवलं जाईल. त्याचबरोबर महिलांना संसद आणि राज्य विधिमंडळामध्ये महिलांना तातडीचं आरक्षण देण्याचा आग्रह पवारसाहेब नेहमीच करतात, तो त्याची अंमलबजावणी या 5 वर्षात करायचा आम्ही प्रयत्न करू. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही महिलांच्यासाठी बऱ्याच चांगल्या सूचना केल्यात. आम्ही ज्यावेळी हे पत्रक आपल्याला देऊ त्यात तुमच्या लक्षात येईल. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे शेतकऱ्यांच्या किमान आधारभूत दर, विक्री, आयात निर्यात धोरण, कर्जमाफी यावर काम करण्यासाठी एक स्वतंत्र शेतकऱ्यांच्यासाठी आयोग निर्माण करण्यात येईल, ज्याच्यामध्ये राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा पॉलिटिकल इंटरफेरन्स राहणार नाही. तर देशातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती, त्यांच्यावर आलेलं संकट आणि त्यांना देण्याची सुरक्षितता आणि संरक्षण यासाठी हे आयोग वेळोवेळी निर्णय घेईल. आणि यात आम्ही नवीन ज्या शेतीच्या पद्धती, तंत्रज्ञान विकसित झालेले आहे, हायड्रोपोनिक्स आणि ॲक्वापोनिक्स आणि सेंद्रिय शेती याला जास्त बळकटी देण्याचं काम करू. या देशात असे बरेच आहेत. शासकीय क्षेत्रात कंत्राटी कामगारांना पायबंद घालण्याचं काम करू. आज राज्य सरकारचं धोरण नव्या नोकऱ्या न भरता कंत्राटी कामगारांना कामगारांच्या माध्यमातून त्या जागा भरण्याचं काम चालतं, त्याला आम्ही पायबंद घालू. कोणत्याही परिस्थितीत सत्तेत आल्यावर पूर्णपणाने ती कंत्राटी कॉन्ट्रॅक्ट लेबर सरकारी नोकरीत घ्यायचं बंद करू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुर्बल घटकांसाठी जातनिहाय जनगणना ही सत्तेत आल्यानंतर सरकारकडून हा आग्रहानं जातनिहाय जनगणना करण्यासाठी आग्रह करू. आणि त्याचबरोबर आरक्षणातली जी अट आहे 50% त्याच्यावर आरक्षण जाऊ शकत नाही, तर ती अट जातनिहाय जनगणना झाल्यानंतर या देशामध्ये आपल्या लक्षात येईल वेगवेगळ्या जातींना किती टक्के आरक्षण असलं पाहिजे त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे, त्याचा निर्णय घेत असताना 50% अट दूर करण्याचा देखील कायद्यात आम्ही इंदिरा साहनीच्या कायद्यामध्ये त्यांनी दिलेल्या निर्णयातून जे त्या निर्णयातून जे आपल्याला मर्यादा आलेली आहे ती दूर करण्यासाठी विशेष कायदा करू. वनाधिकारांची देशातल्या आदिवासी भागात जी लोकं राहतात त्या आदिवासी वनात राहणारी जी लोकं आहेत त्यांच्या वनाधिकाराची काटेकोरपणाने अंमलबजावणी करू. महिला सफाईसाठी अजूनही अनेक ठिकाणी आपल्याला असा अनुभव येतो की मॅन्युअल काम होतं, त्याला कायद्यानं त्यात हस्तक्षेप करून, मानवी हस्तक्षेप तंत्रज्ञानाचा वापर करून संपवण्याचं काम आम्ही करू. खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी SC, ST, OBCसाठी देखील आरक्षण ठेवण्याचं काम आम्ही करू. गरिबांना मोठ्या प्रमाणात लाभ व्हावा यासाठी रेशन कार्डासाठी पात्रतेच्या निकषात आम्ही सुधारणा करू, कारण अनेक गोरगरीब आजही त्या यादीतून बाहेर आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी राष्ट्रीय स्तरावर आयोगाची निर्मिती करू. त्याचबरोबर अल्पसंख्याकांच्यासाठी सच्चर आयोगाच्या शिफारशीची पूर्ण अंमलबजावणी होईल हे आम्ही बघू. मौलाना आझाद शिष्यवृत्ती पुन्हा सुरू करण्याचं काम आम्ही देशात करायचं काम करू. त्याचबरोबर या ठिकाणी आपण आरोग्यासाठी नुसतीच भाषणं होत होती, पण आम्ही यात निर्धार केलेला आहे की 2028-29 पर्यंत आरोग्यासाठी अर्थसंकल्पीय तरतूद 4% वाढवण्याचं काम करू. त्याचबरोबर जिल्हा आणि तालुका स्तरावर अतिशय उत्तम अशा सेवा आरोग्याच्या अगदी प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत देऊन तिथली प्राथमिक आरोग्य केंद्र हे स्मार्ट PHC मध्ये त्याचं कन्व्हर्शन करू, असं काही जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात आपण केलेलं आहे. त्याचबरोबर शिक्षणाची अर्थसंकल्पीय तरतूद ही देखील 6% आम्ही वाढवू. अनेक वेगळ्या सुधारणा सूचना आम्ही त्यात केल्यात, मी त्या सगळ्या तुमच्याकडे सादर करणार आहे. त्यात आम्ही निश्चितपणानं आपणाला अधिक खुलासा त्यात होईल. GSTच्या सुधारणेत एकच दर निश्चित करू, स्वतंत्र GST council करू आणि शेती आणि शैक्षणिक वस्तूंवर 0 GST आम्ही आकारू. शेती आणि शैक्षणिक वस्तूंवर GST 0 असेल आमच्या राज्यात. आणि त्याचबरोबर आपण खाजगीकरणाच्या धोरणाचा आढावा करू आणि ज्या पद्धतीनं देशात ज्या वेगानं खाजगीकरणाचं सगळ्याच सेवा या खाजगीकरणाचं काम चाललंय त्यात आम्ही काही मर्यादा करू. पर्यावरणात नेट झिरो एमिशनची पातळी गाठायचा प्रयत्न करू. अग्निवीर स्कीम रद्द करू राष्ट्रीय सुरक्षेच्या संबंधात आणि सशस्त्र सेनांमधील महिलांची भूमिका आणखी विस्तारित करू. अग्निवीर स्कीम ही रद्द करणं आवश्यक आहे अशी देशातल्या तरुणांचा आग्रह आहे आणि ती भूमिका आमच्या पक्षाचाही तोच आग्रह असेल. सायबर सिक्युरिटीबद्दल काही मुद्दे आम्ही मांडले आहेत. परराष्ट्र धोरणात सीमेवर जी घुसखोरी झालेली आहे चीनची, अशा सर्व मुद्द्यांवर आमच्या पक्षाचे खासदार संसदेमध्ये आवाज उठवतील आणि लोकशाही मूल्यांचं रक्षण करण्यासाठी जे जे करावं लागेल, मग वन नेशन वन इलेक्शनच्या बाबतीत जो आजच आपण बघताय इलेक्शन महाराष्ट्रात 5 स्टेजेसमध्ये आहे, 7 स्टेजेस इलेक्शनच्या करतायत. याचा अर्थ एकावेळी एक लोकसभेचंच इलेक्शन करणं या देशात मुश्किल आहे. त्या एकाच दिवशी आपण लोकसभा, विधानसभा आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि ग्रामपंचायत असं स्वप्न बघणं हे फार लांब आहे आणि म्हणून आज ती यंत्रणा आपल्याला शक्य नाही. आज EVMवर देखील लोकांचा भरोसा उठलेला आहे. त्यामुळं आधी या बेसिक लोकांच्या या निवडणुकीवरचा विश्वास वाढवण्यासाठी ज्या गोष्टी आहेत त्याच एस्टॅब्लिश केल्यानंतरच वन नेशन वन इलेक्शन अशा गोष्टींची चर्चा करणे योग्य आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे न्याय यंत्रणा बरेच पेंडन्सी तालुका, जिल्हा, हायकोर्टच्या लेवलवर आहे आणि त्यामुळं न्याय यंत्रणा वेगवान न्यायदान यंत्रणा असेल त्यासाठी ते स्ट्रेंथन करण्यासाठी जे बजेट देणं आवश्यक असेल ते हायकोर्टाच्या सांगण्यानुसार आम्ही करू आणि हायकोर्टाशी जे सल्लामसलत करून सरकार आणि त्यांच्यामध्ये जे निष्कर्ष होतील ते करू. महालक्ष्मी योजना म्हणून एक प्रत्येक गरीब कुटुंबाला दरवर्षी महिलेला कुटुंबातील 1 लाख रुपयाचं अर्थसहाय्य आम्ही देऊ आणि कामगारांचं किमान वेतन हे आता इथून पुढे आम्ही निवडणुकीत सत्तेत आलो तर ते 400 रुपये प्रतिदिन असलं पाहिजे, याची देखील व्यवस्था करू. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची जी संख्या आहे ती वाढवू, त्याचबरोबर त्यांना देण्याचं केंद्रीय अनुदान देखील वाढवू आणि सार्वजनिक धान्य वितरण व्यवस्थेचा विस्तार करताना त्यात कडधान्य आणि खाद्यतेलाचा देखील समावेश करू. अशा वेगवेगळ्या सूचना, वेगवेगळ्या गोष्टी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या शपथनाम्यात घातलेल्या आहेत. त्याची कॉपीज आम्ही तुम्हाला देण्याचं काम करू. कॉपीज वाटायचं वाचल्यावर वाचायच्या आधी कसा प्रश्न विचारतो? नाही, हे जरा 2 मिनिटं हे अनवेलिंग करू दे. पुढे बघा.